नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगापासून पराठा. तर हे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 3, थोड्या कमी तिखट आहेत त्यामुळे 3 घेतल्या. तुम्हाला जेवढ्या आवडतील तेवढ्या. आणि छान भाजून घेतल्या बघा. आणि जे आपले मुगाचे सोले आहेत ना, ते शेंगाचे सोले आहेत हिरव्या. तर मी त्याचे हिरव्या शेंगा सोलून घेतलेले मुगाचे सोले. तर आपण ते आता छान भाजून घेणार आहोत कढईमध्ये. तर हे सोले स्वच्छ धुवून घेतले मी पाण्याने आणि आता कढईमध्ये ॲड करत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सोले धुवून घ्यायचे. या मुगाच्या सोल्यापासून आपण कचोरी पण बनवू शकतो. ती मी एखाद्या वेळेस तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. तर हे असे बघा, आपल्याला मूग छान भाजून घ्यायचे. थोडं कढईला लागतं ते मुगाचं, हिरवे असतात त्यामुळं काही होत नाही त्याला, ते काळं काळं होतं. आणि कोणाकोणाला मुगाच्या शेंगाचे सोले आवडतात ते नक्की कमेंट करून सांगा. पातळ भाजी पण होती याची. ही मी आता कोथिंबीर स्वच्छ धुतलेली, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या 10 तरी पाकळ्या असतील अशा मी पाकळ्या घेतल्या आता आणि त्यात जिरे ॲड करते. त्याच्यासोबतच आता आपण चवीनुसार त्यात मीठ ॲड करणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. छान थोडं जाडसर काढायचं आहे. पराठा छान होतो, खुसखुशीत होतो, खायला एकदम छान, लहान मुलांना खूप आवडतो. आता ही कढई घेतली, त्याच कढईत मी तेल ॲड केलं, जिरे मोहरी टाकली आणि हे आपलं जे मिक्सरमधून काढलं ते टाकलं. कारण मी एका हातात मोबाईल पकडल्यामुळे ते तेल टाकताना तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी. आणि हे बघा, अशा प्रकारे ते आता मिक्स करून घेते मी. छान कढईला लागते थोडंफार, कारण त्यातच सोले भाजलेले होते आपण आणि हे जे बॅटर असतं ना ते लागतंच कढईला, त्यामुळे थोडं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व ते. आणि एकदम चवीला खूप छान लागतात, आमच्याकडे तर आवडतात, आम्ही बनवत असतो. माझ्या पतूला पण खूप, आज एक तर संडे आहे ना, त्यामुळे मी हे प्रतीकसाठी बनवलेले काल संडेला. तर हे बघा, अशा प्रकारे असं करायचं आहे आपल्याला आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. मी पीठ मळलेलं होतं ऑलरेडी, तर हे असं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. मी अगोदर चपात्या केल्या त्यामुळे हे माझं पोलपाट पिठाने हे झालेलं. आणि हे बघा, टिफिन दिला ना त्यामुळं. आणि हे आता प्रतीकसाठी मी बनवत आहे. तर हे बघा, असे आपल्याला घ्यायचं आहे हे बॅटर सर्व सोल्यांचं. चटणी म्हणता येईल आपल्याला ही सोल्याची, सेम तसं केलं तरी चालतं, ज्याला ज्या पद्धतीने आवडतं. आणि तेल थोडं जास्त टाकायचं सोल्याच्या त्याचं बनवताना, फ्राय करताना, म्हणजे छान होतं. आणि हे असं आपल्याला पुरणपोळीसारखं त्यामध्ये भरायचं आहे, असं छान भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हिरवे सोले नसतील तर तुम्ही मूग पण भिजत टाकले आणि केलं ना तरी पण खूप छान लागतं. आपले जे वाळलेले मूग असतात ना ते असं लाटून घ्यायचे हलक्या हाताने, छान पराठा लाटायचा आहे आपल्याला. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा प्लीज. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. थोडा फुटतो कधी कधी. आणि पित्त माझं काय झालेलं, सॉरी, पीठ आहे ना मी बऱ्याच वेळचं भिजवलेलं ना, त्यामुळे थोडं पातळ झालेलं, कारण मी टिफिन दिला त्यांना, त्यामुळं हे झालं. तर तुम्ही लगेचच पीठ भिजवलं ना आणि लगेचच लाटायला घेतले तर असे हे पण होणार नाही, पण छान होता. हे बघा, आता तरी पण खूप छान फुगतो वगैरे आणि चवीला पण छान लागतं. हे बघा असं आता तव्याला मी तेल लावून घेतलेलं थोडं आणि तापायला ठेवलेला, तर छान लागतं, नक्की ट्राय करून बघा.
हे बघा, असं मुगाच्या सोल्यापासून आपण कचोरी, मुगाचे पातळ सोले आमच्याकडे बनवतात, तुरीचे, मुगाचे, आणि असा पराठा खूप छान लागतो. करून बघितलं ना तर बघा, टोमॅटो सॉससोबत पण छान लागतो, तसाही छान लागतो. असा आपल्याला आता तो भाजून घ्यायचा आहे छान. आणि काय होतं माहिती का, असं वेगवेगळं करायचं म्हटलं की असं वाटतं अरे करून बघायचं, मग ट्राय येईल का नाही. काही नाही, फुल कॉन्फिडन्सनं केलं ना सर्व काही येतं, असं काय नसतं. आता मी प्रतीकला मोबाईल पकडायला लावला, त्यामुळं दोन्ही हात माझे खाली आहेत. मोबाईल पकडण्याचा खूपच मोठा प्रॉब्लेम येतो मला. हे असं आता नंतर पण मी दुसरा लाटून दाखवते तुम्हाला. हे असं स्टफ करायचं आहे, त्यामध्ये भरायचं आहे आपल्याला. आणि बघा कलर किती छान दिसतो त्याचा, सर्व जिरे मोहरी सर्व दिसते आपल्याला त्यामध्ये टाकलेलं, ॲड केलेलं. आणि जिरे मोहरीमुळे टेस्ट पण छान येते त्याची. हे असं सर्व साईडला दाबून घ्यायचं आहे पुरणपोळीसारखं, कारण फुटत नाही मग तो. आणि छान असं पीठ घ्यायचं आहे जास्त आपल्याला, थोडं असं करून घ्यायचं आहे त्याला. असं करायचं आहे कारण ते एका जागेवर राहत नाही, मग सर्व साईडला होतं त्या आतमध्ये. आणि असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे छान. हे बघा, असं आपल्याला पराठा लाटायचा आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाला मुगाच्या शेंगा आवडतात, सोले आवडतात, पातळ भाजी. आणि हे बघा असं आपल्याला बनवायचं आहे. आता हे मी तेल जास्त लावत होते आणि प्रतीकचं चालू होतं मम्मी कमी लाव कमी लाव, त्याला तेल आवडलं म्हणजे पराठ्याला नको होतं जास्त, मग मी थोडंच लावणार. आणि छान तेल लावलं ना तर एकदम छान खरपूस असे भाजले जातात, ते टेस्टी लागतात छान. बघा असं होतो आपला पराठा तयार. आणि काय करायचं मुलांना ना, लहान मुलांना खूप आवडतात. मग काय करायचं काय करायचं हा रोजचाच प्रश्न आहे. नवीन काहीतरी वेगळं काहीतरी खायचं असतं, वेगळं काय बनवायचं तर असं आपण बनवू शकतो. हे बघा असं असं छान दिसतो बघा, किती छान कलर आला त्याला. प्रतीक म्हणतो मोबाईल पकडायचं म्हटलं ना मम्मी की मग मला अगोदरच असं वाटतं अरे मोबाईल पकडायचा, त्याला कंटाळा येतो. हे बघा हे असा आता दुसरा पराठा मी रेडी केला. आणि किती छान दिसतं म्हणे तिथे तसं, म्हणून मग नको वाटतं त्याला मोबाईल पकडायला, <laughs> खायची इच्छा होते म्हणे. <laughs> हे बघा असं असं करायचं आहे आपल्याला साईडला. आणि किती छान फुगला बघा तो पराठा, टंबटंब फुगतात ते पराठे आणि चवीला छान लागतात. जास्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे त्याला दोन्ही साईडनी. हे बघा स्माईल <laughs> प्रतीकला दिला. तर नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवडलं तर नक्की फॉलो करा. भेटू अजून नवीन नवीन व्हिडिओजमध्ये, नवीन नवीन रेसिपीजमध्ये. चला तर बाय बाय. रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा.